नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरी येथे अतिशय आनंदी वातावरणात विद्यार्थ्यांचे स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरी, तालुका अक्कलकोट या शाळेत अतिशय आनंदी वातावरणात सर्वच विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. प्रारंभी वागदरी शहरातून घोषणा देत विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. शाळेत विद्यार्थ्यांचे स्वागत फुलांचा वर्षाव करून करण्यात आला. प्रसन्न वातावरणात नवागतांचे व पालकांचे स्वागत करण्यात आले. शाळापूर्व मेळावा क्रमांक दोन घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गजानन सुरवसे होते. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन अंगणवाडी सेविका बसम्मा सलगरे, सुनीता सोनकवडे यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांच्या संकल्पनेतून वेगवेगळे उपक्रम शाळेत राबविण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्यांच्या हस्ते पुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी राजकुमार रेवुरे, मुख्याध्यापक अनुसया कलशेट्टी, तोलान बागवान, मनीषा कुणाले, अर्चना गिरी, कविता फड आदींसह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुसया कलशेट्टी यांनी केले, तर आभार राजकुमार रेवुरे यांनी मानले. कुमारी दक्षा सैदाप्पा धोडमनी हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय सैदाप्पा झळकी, Republican Party of India Athawale गट दुधनी शहराध्यक्ष माननीय गोरखनाथ धोडमनी, आर पी I मुस्लिम आघाडी दुधनी शहराध्यक्ष मेहंदीमिया जिडगे, जी एम ग्रुप संस्थापक गुरुशांत मगी, वेणू केशवन, संतोष जन्ना, गुरु धोडमनी, खाजप्पा लोडे, गौतम सक्करगी, सैदाप्पा हादिमनी, अनिल गायकवाड, गौतम शिंदे व माननीय गोरखनाथ धोडमनी मित्र परिवार, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.